नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपण बघणार आहोत आज महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. तूर मार्केट रेट आज सर्वाधिक आहे अकोला या ठिकाणी सहा हजार नऊशे रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट जाणून घेणार आहोत. यामध्ये अमरावती तूर मार्केट असेल, नागपूर तूर मार्केट असेल, अकोला तूर मार्केट असेल, कारंजा तूर मार्केट असेल, वाशिम तूर मार्केट असेल. आजचे तुरीचे सविस्तर बाजारभाव, आज तुरीला काय बाजारभाव होता, कुठे कमी बाजारभाव आहे, कुठे जास्त बाजारभाव आहे, सरासरी बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून तूर उत्पादक शेतकरी मोठ्या अडचणीत आहे, परंतु आता तूर बाजारभाव थोडे थोडे हळूहळू सावरायला सुरुवात झाली. आजच्या मितीला सहा हजार सातशे, सहा हजार आठशे, सहा हजार नऊशेपर्यंत लातूर असेल, वाशिम असेल, मलकापूर असेल, अमरावती असेल या ठिकाणी बाजारभाव गेले आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया तुरीच्या बाजारभावाविषयी. तूर बाजारभाव का वाढत नाही याचे सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये तुरीला जास्त आपण जे म्हणतो व्यापारामध्ये वृद्धी होत नाही. जर आंतरराष्ट्रीय व्यापारात वृद्धी झाली तर तुरीचे बाजारभाव शंभर टक्के वाढणार आहे. अमरावती मार्केटमध्ये बावीसशे चोपन्न क्विंटल आवक आलेली, सहा हजार ते सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती या ठिकाणी आजचा तुरीचा दर आहे साठ रुपये ते सहासष्ट रुपये बाजारभाव. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे कारंजा मार्केट नऊशे पंच्याऐंशी क्विंटल आवक आले. या ठिकाणी बाजारभाव जो आहे सहा हजार शंभर ते सहा हजार सहाशे वीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कारंजा या शहरामध्ये सरासरी दर एकसष्ट ते सहासष्ट पॉईंट पाच. त्यानंतर जालना या ठिकाणी सातशे ऐंशी क्विंटल आवक आले, पाच हजार आठशे ते सहा हजार चारशे चाळीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आजचा जालना येथील तूर मार्केट रेट, जालना तूर मार्केट रेट आहे. मलकापूर तूर बाजारभाव बाराशे वीस क्विंटल आवक आले, सहा हजार ते सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मलकापूर तूर मार्केट रेट. सरासरी दर जो आहे साठ रुपये ते सदुसष्ट रुपये, बाराशे वीस क्विंटल आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच पुढील मार्केट अकोला तूर मार्केट रेट नऊशे पासष्ट क्विंटल आवक आले, सहा हजार तीनशे ते सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला अकोला या शहरामध्ये मिळत आहे. सरासरी दर त्रेसष्ट ते एकोणसत्तर रुपये. लातूर तूर मार्केट अकराशे ऐंशी क्विंटल आवक आले, पाच हजार तीनशे ते सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर तूर मार्केट आजचा दर जो आहे लातूरमध्ये त्रेपन्न ते सहासष्ट रुपयापर्यंत लातूर तूर मार्केट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी लासलगाव पाच हजार चारशे, भोकर पाच हजार नऊशे रुपये, पैठण सहा हजार चारशे, मानोरा सहा दोनशे, हिंगोली सहा शंभर, मुरुम सहा पाचशे, लातूर सहा सहाशे, सहा सातशे रुपये, अकोला सहा हजार आठशे, सहा हजार नऊशे रुपये, अमरावती सहा हजार चारशे रुपये, अमरावती धुळे सहा दोनशे रुपये, चिखली सहा तीनशे रुपये, नागपूर सहा पाचशे, सहा सातशे, वाशिम सहा पाचशे, सहा सहाशे रुपये, मलकापूर सहा सहाशे, सहा सातशे रुपये, परतूर सहा हजार तीनशे रुपये, सेनगाव सहा हजार चारशे, औरत शहाजानी सहा तीनशे, सहा चारशे रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी उमरगा सहा शंभर, सेनगाव सहा दोनशे, किल्ले थारूर सहा हजार, देऊळगाव राजा चार हजार पाचशे रुपये, औरत शहाजानी सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल आजचा टॉप मार्केट रेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.